राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. शिर्डी शहरातील कालिकानगर परिसरात बिबट्यानं शेळ्यांच्या कळपावर हल्ला करून एक शेळी जखमी केल्याची घटना घडली आहे. यावेळी मेंढपाळ किरण रखमाजी घोडे यांनी हे दृश्य पाहता शेळीला वाचवण्यासाठी धाव घेतली, मात्र बिबट्याच्या हल्ल्यात त्या शेळीचा मृत्यू झाला. ही सर्व घटना किरण घोडे यांनी स्वतः पाहिली असून त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना सांगितली. यानंतर मृत्यू पावलेल्या शेळीचा पंचनामा केला असून घोडे यांनी या घटनेबद्दल आपल्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली.
शिर्डीमधून कालिकानगर इथून मी बोलतो. किरण घोडे माझं नाव, किरण रखमाजी घोडे माझं नाव आहे. काल संध्याकाळच्या टायमाला सहा साडेसात दरम्यान बिबट्याने माझ्या बकरीवर हल्ला केला. माझा मेंढ्याचा कळप आहे, त्याच्यावर हल्ला केला. त्यात माझी एक बकरी गेलेली, तिला वाचवण्यासाठी मी वाचवलं तिला, पण ती वाचली नाही. त्याच्यामुळे आहे ना, ते लोकवस्तीमध्ये असल्यामुळे तो बिबट्या, त्याची दखल प्रशासनानं घ्यावा. आज बकरीवर हल्ला झाला, उद्या जर एखाद्या लहान बाळावर हल्ला झाला त्याचा जबाबदार कोण राहणार आहे? त्याच्याकरता मी सांगू राहिलो की मी गरीब परिसर, गरीब याचा आहे का माझ्या बकरीवर हल्ला झाला हे मला बरं वाटलं नाही. मग प्रशासनानं त्याच्याकरता मला काहीतरी आर्थिक मदत करावा आणि ह्या बिबट्यावर काहीतरी त्यांनी जेरबंद करावा त्याला. मी स्वतः होतो, मी माझ्या कळपामध्ये मी स्वतः उभा होतो. मी हल्ला करताना बघितलं, मी हल्ला करताना हाकलून दिलं त्याला, पण तिने ना तिचा गळा धरल्यामुळं मला पुढं चाल करता आली नाही आणि ती बकरी दगावली जागेवर. तिने पंचनामा केला, पण तिने पंचनामा असा केला का संध्याकाळी काल सहा वाजता ही घटना झाली. मी त्यांना फोन केला, ते आले नाही. त्याच्यानंतर ते सकाळी दहा वाजता आले, तिने पंचनामा केला आणि तिने परत बकरी आपल्याला दाबून द्यायला लागली, म्हणजे तिला जमीन आड करावं लागलं. त्याच्यावर फक्त एवढेच आहे का माझ्या गरिबाची काहीतरी हानी झालेली, त्याचा मला काहीतरी अर्थात म्हणून द्यावा मदत करावा तिने काहीतरी थोडीफार.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.